या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. राज्यस्तरीय सहावा पुरस्कार जाहीर. ब्युटी ऑफ लाईफच्या साहित्य क्षेत्रात सन्मान. Beauty of Life: The Diary of Cancer Survivor या आत्मचरित्राला प्रज्ञा बहुउद्देशीय साहित्य मंच, पुणे यांचा राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. या सन्मानाबद्दल मी प्रज्ञा बहुउद्देशीय साहित्यिक मंचच्या अध्यक्षा लीनाताई मॅडम, सुज्ञ परीक्षक डॉक्टर सुधाकर बेंद्रे, पुस्तकाच्या प्रकाशिका अमृता तांदळे madam, New Era Publishing House team आणि महाराष्ट्रातील ब्युटी ऑफ लाईफ पुस्तकावर प्रेम करणाऱ्या माझ्या प्रिय वाचकांचे व हितचिंतकाचे मनःपूर्वक आभार मानते. आपल्या प्रेमाचा आणि पाठिंब्याचा हा प्रवाह असाच वाहत राहो. हा पुरस्कार फक्त माझा नाही, तर प्रत्येकाचा आहे ज्याने कॅन्सरचा सामना केला आहे. हा पुरस्कार त्या प्रत्येक कॅन्सरग्रस्त आणि त्यांच्या कुटुंबियांच्या असीम धैर्याला समर्पित आहे. हा यशाचा सोहळा कॅन्सरशी झुंजलेल्या प्रत्येक योद्ध्याच्या संघर्षाला सलाम करणार आहे. ब्युटी ऑफ लाईफ हे पुस्तक म्हणजे प्रत्येकाच्या मनातून कॅन्सर या शब्दाची भीती घालवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.